लव फिल्म्स प्रस्तुत देवमाणूस हा बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होत आहे. लवरंजन आणि अंकुश गर्ग यांच्या निर्मितीतील आणि तेजस प्रभा विजय देऊस्कर दिग्दर्शित या चित्रपटाद्वारे लव फिल्म्स मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करत आहे. महेश मांजरेकर, रेणुका शहाणे, सुबोध भावे, सिद्धार्थ बोडके यांच्यासारख्या अनुभवी कलाकारांच्या सशक्त अभिनयामुळे चित्रपटाची कथा अधिक परिणामकारक ठरणार आहे. नुकताच प्रदर्शित झालेला ट्रेलर प्रेक्षकांच्या उत्सुकतेत भर घालत आहे. भावनात्मक, रहस्यपूर्ण आणि गूढतेने भरलेला हा चित्रपट प्रेक्षकांना एक संस्मरणीय सिनेमॅटिक अनुभव देणार आहे. दमदार कथा, उत्कंठावर्धक प्रसंग आणि मनाला भिडणारे संगीत यामुळे देवमाणूस प्रेक्षकांना खिळवून ठेवणार आहे. दिग्दर्शक तेजस देऊस्कर यांच्या मते हा चित्रपट म्हणजे एक भावनिक प्रवास आहे. निर्माते लव रंजन यांनी याला महाराष्ट्राच्या संस्कृतीला वाहिलेली आदरांजली म्हटले असून दर्जेदार कथा सादर करण्याचा त्यांचा संकल्प आहे. देवमाणूस पंचवीस एप्रिलपासून सर्वत्र चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.